साजरा होतो. प्रति पंढरपूर म्हणून आपल्या या कडूस गावाला ओळखलं जातं. पंढरपूरचा पांडुरंग हा 6 दिवस आपल्या इथे कडूसमध्ये राहायला येतो.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि गंगाजीबुवा मवाळ कडूसकर हे गंगाजीबुवा मवाळ तुकाराम महाराजांचे शिष्य असल्यामुळं तुकाराम महाराज त्यांच्या घरी आले आणि भगवान परमात्म्याला त्यांनी इकडं आणलं.
हे ज्वारी बाजरी जाळून लिहिलेलं आहे. हा कागद तेव्हापासून आहे असा आहे. एकाही कागदाला तुम्हाला कुठेही जाळी, होल कुठेही दिसणार नाही.
नमस्कार, माती माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत कडूस, तालुका खेड, राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथे पंढरीचा पांडुरंग विश्रांतीला येतो, त्यावरील माहितीपूर्ण व्हिडिओ. आपल्या महाराष्ट्रातील काही वारकरी संप्रदायातील लोकांना माहिती नसेल, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. खरं तर कडूस या ठिकाणी वर्षातून माघ शुद्ध दशमी ते माघ पौर्णिमा या 7 दिवसामध्ये पंढरीचा पांडुरंग विश्रांतीसाठी येतो, अशी आख्यायिका सांगितली जाते. तुकाराम महाराजांचे 14 टाळकरी होते, त्यापैकी गंगाजीबुवा मवाळ यांच्या भेटीसाठी देव या ठिकाणी येत असतात. कडूस, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे हे राजगुरुनगर म्हणजेच पुणे नाशिक हायवेवरून साधारण 12 किलोमीटर अंतरावर आहे. कडूस या गावाला खूप ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. खूप जुने वाडे, खूप जुनी मंदिरं कडूस या गावात पाहायला मिळतात. गंगाजीबुवा मवाळ हे कडूसचे राहणारे असल्याने त्या ठिकाणी 7 दिवस देव विश्रांती घेण्यासाठी येत असतात. संपूर्ण तालुक्यातून हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि गंगाजीबुवा मवाळ कडूसकर हे गंगाजीबुवा मवाळ तुकाराम महाराजांचे शिष्य असल्यामुळं तुकाराम महाराज त्यांच्या घरी आले आणि भगवान परमात्म्याला त्यांनी इकडे आणलं. तेव्हापासून आज जवळजवळ 378 वर्ष झाली जवळजवळ त्याला. आणि त्यानिमित्त माझ्या मनामध्ये अनेक वर्षापासून ही संकल्पना होती भगवान परमात्मा येण्याची 378 वर्षांची परंपरा. पण दिंड्या काही कडूसला येत नव्हत्या. लोक यायचे दर्शनाला, पण कडूसला देव येण्याची परंपरा आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराला बोर्ड लावला जातो की देव कडूसला गेले. अशा प्रकारे भगवान परमात्मा इकडे येत असल्यामुळं आपण दिंडीने जावा, सगळ्या गावाच्या दिंड्या आपल्या परिसरातल्या यावा म्हणून हा एक उपक्रम या ठिकाणी मी राबवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण खेड तालुक्यातली पंचक्रोशी त्यामध्ये सहभागी आहे. अनेक गावच्या दिंड्या त्यामध्ये सहभागी होतात आणि सर्व देवस्थांनी त्या ठिकाणी सर्वांनी मान्य केलेले आणि ग्रामस्थांनी सुद्धा मान्य केलेले. आणि त्याच्यामध्ये खेडतातले सर्व कीर्तनकार, गायक, वादक, वारकरी सगळ्या गावातून या ठिकाणी हजर राहतात. म्हणून हा उपक्रम कायमस्वरूपी चालू राहावा याच्याकरता हा खटाटोप केलेला आहे किंवा हा चालू राहावा. भगवान परमात्मा आपल्याकडे येतो म्हणून आपणही देवाकडे जायचं, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळया सुख देईल विसावारे. अशा प्रकारे हे सर्व दिंड्या या ठिकाणी हा समाज जमवलेला आहे. या कडूसच्या पंचक्रोशीमध्ये चारही बाजूनी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही बाजूनी अनेक दिंड्या त्या ठिकाणी येत असतात. आणि तो येणाऱ्याही भविष्य काळामध्ये अशा प्रकारची ही संकल्पना 2023 रोजी या ठिकाणी माझ्याकडून ही निर्माण झाली आणि त्याला सगळ्यांनी साथ दिल्यामुळं हा सोहळा आणखीन उत्तरोत्तर मोठा होईल. ज्ञानोबरांच्या चरणी प्रार्थना, तुकोबरांच्या चरणी प्रार्थना, गंगाजी बामावळा यांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. शुभम भवतु कल्याणम.
नमस्कार, माझं नाव आदित्य धुंडीराज मवाळ. मी गंगाजीबुवा मवाळांचा 11वा वंशज आहे. आणि एक आपल्या इथे या कडूस गावामध्ये जो उत्सव साजरा होतो, प्रति पंढरपूर म्हणून आपल्या या कडूस गावाला ओळखलं जातं. पंढरपूरचा पांडुरंग हा 6 दिवस आपल्या इथे कडूसमध्ये राहायला येतो, तो विश्रांती करता येतो असं पहिल्यापासून म्हणतात. आणि माघ शुद्ध दशमी ते माघ शुद्ध पौर्णिमा हा उत्सव आपण साजरा करत असतो. हा उत्सव गेले कित्येक 350 380 वर्ष आता आहे. आपला उत्सव सलग चालू आहे, कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये खंड आपण पडलेला नाहीये. आणि एक हा उत्सव आपल्या तुकाराम महाराजांनी ही प्रथा आपल्याला पुढे चालू करून दिलेली आहे, त्याप्रमाणे आपण हा उत्सव साजरा करत असतो. पूर्वीच्या काळी पूर्वी असं म्हणलं जात असत की पंढरपूरचे पांडुरंग इथे यायचे म्हणजे काय व्हायचं, तर पंढरपूरला 6 दिवस काकड आरती बंद असायची. ती काकड आरती आपल्या इथं कडूस गावा इथं होती. आणि हा जो इथे तुम्ही शेजारी गाथा बघताय, हा तुकाराम महाराज कथित आणि गंगाजी मवाळ लिखित हा असा गाथा आहे. हा गाथा आपल्याला कुठे बघायला मिळणार नाही. हा एक गाथा आहे. तसाच तुम्ही देहू गावामध्ये बघाल तर जगनाडे महाराजांचा दुसरा गाथा आहे. आणि एक आपल्या ज्या मूर्ती आहेत, ह्या मूर्ती आपल्याला तुम्ही बघाल तर राही रुक्मिणी आहेत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला पांडुरंग रुक्मिणी असंच बघायला मिळतं, पण आपल्या इथे हा तुकाराम महाराजांनी प्रसाद म्हणून आपल्याला दिलेल्या मूर्ती आहेत. ह्या आपल्याकडे राही रुक्मिणी म्हणून मूर्ती आहेत आणि आपल्याकडे हा उत्सव असा साजरा केला जातो. त्याप्रमाणे 6 दिवस लोक अन्नदान करतात, मोठ्या प्रमाणात अन्नदान असतं. 6 दिवस लोक उत्साहाने इथं पाया पडायला, पंढरपूर च्या पांडुरंगाच्या पाया पडण्यासाठी लोक भरपूर गर्दी करतात. अशीच गर्दी आपल्या इथे कायम असते. असं आपल्या पांडुरंगाच्या उत्सवाचं महत्व आहे. हे ज्वारी बाजरी जाळून लिहिलेलं आहे. हा कागद तेव्हापासून आहे असा आहे. एकाही कागदाला तुम्हाला कुठेही जाळी होल कुठेही दिसणार नाही. याचं कारण म्हणजे पूर्वीची लोक एवढी हुशार होती की त्या काळातली, की ते लोक हा गंगाजीबुवा मवाळ ते एवढे त्या काळी कसं म्हणजे लोक कागदाला जपण्यासाठी काय करायचे, तर ते लोक त्या काळी ह्याच्यामध्ये आता ह्याच्या आता पानं जर उलटली यातली, त्याच्या पानांमध्ये काही काही ठिकाणी मध्ये मध्ये सापाच्या काती ठेवलेल्या आहेत.
जुन्या काळातली, गंगाजी मवाळचे ना.
त्याच्यामुळे काय होतं, कुठल्याही प्रकारचा किडा वाळवी हा कुठलाही प्रकार त्याला लागत नाही.
हा जो आपण समोर फोटो पाहतोय तो आत्ताचे जे वंशज आहेत 11वे, त्यांचे पंजोबा आहेत. आणि ही जी ओसरी आहे तिथं हे मवाळ जे टाळकरी आहेत तुकोबारायांचे ते राहायचे, हे त्यांची घर आहे. आता त्याच्यावर थोडंसं डागडुजी करून वेगळं वर पत्रा वगैरे टाकून खोली वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु जुन्या काळाचा जो ओटा आहे तो हाच आहे. त्याच्या पायऱ्या, जुन्या काळात ज्या पायऱ्या होत्या त्या पायऱ्या आणि वरती थोडंसं विटेचं बांधकाम वाढवण्यात आलेलं आहे, परंतु जो ओटा आहे जिथं ते बसायचे तो ओटा तोच आहे पूर्वीचा. गंगाजीबुवा मवाळ यांचं हे घर आहे. या घरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. जे तुकाराम महाराज यांचे 14 टाळकरी होते त्याच्यातले टाळकरी आहेत आणि त्यांनी लिहिलेला हा ग्रंथ त्या ठिकाणी उपलब्ध आहे. हा त्यांच्या हस्तलिखित ग्रंथ आहे. त्यांनी स्वतः हाताने लिहिलेला असा ग्रंथ आहे.
हे ज्वारी बाजरी जाळून मोरूने लिहिलेले आहे.
आंबेगाव तालुक्यातील चास आणि म्हाळुंगे येथील चासकर यांचे कुलदैवत कडूस येथील भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान. पूर्ण दगडाचं बांधकाम असलेला कळस, बाहेरून दगडाचं. आणि शंकराचार्य या मंदिरात आलेले आहेत. मंदिराच्या बाजूला जुन्या काळात टोळ्यांचं जे घर असायचं तशा पद्धतीची भाविकांसाठी ओसरी बनवलेली आहे. पूर्ण सागवानी लाकूड वापरून हे ओसरी बनवलेली. जुन्या काळातल्या वसऱ्या, ज्यावेळेस भाविक बैलगाडा घेऊन मुक्कामाला यायचे त्यावेळेस जी व्यवस्था करण्यात आली होती ती व्यवस्था आजही तशीच शाबूत आहे. आणि त्या काळाची पालखी तिथं शाबूत, त्या काळातच बांधकाम. पुढे आणि जुन्या काळात स्वयंपाक करण्यासाठी जे चुलांगण वापरलं जायचं, चुलांगण विटामध्ये बांधकाम. ही कढई.